वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो ट्रिपल मर्डर झाला होता त्याच्या तपासामध्ये आरोपी आसिफ अन्सारी याच्याकडे केलेल्या विचारपूसमध्ये त्याच्या बायकोचा देखील पुरावे नष्ट करण्याच्या हात असल्याबाबतची माहिती त्यांनी दिली. त्याच्या आधारे पुन्हा तपास करून उत्तर प्रदेशातून त्याच्या बायकोला तपासकामी आणला असेल, तिच्याकडे विचारपूस करून तिलाही अटक करण्यात आलेली आहे. त्याच्या बायकोचं नाव सायबा बेगम आरिफ अन्सारी असं आहे आणि ही त्याच्याबरोबर नेहरूलीला ज्या राठोड कुटुंबियांचा तिच्या नवऱ्याने खून केला त्याच ठिकाणी पूर्वी भाड्याने राहायला होती. ज्या दिवशी खुनाचा प्रकार केला त्या दिवशी सायबा देखील, सायबा बेगम ही आरिफची बायको त्याच्या घरामध्ये तिथंच होती आणि आरिफ जेव्हा खून करून घरात गेला त्यावेळी तिने त्याला रक्त माखलेल्या परिस्थितीत पाहिलं आणि तू काय केलं असं विचारल्यावर तो पुन्हा मी असं असं तीन लोकांचा खून केलेला आहे हातोड्याने मारून असं तिच्याकडे सांगितलं. त्याच्यानंतर त्याच घरामध्ये काही सोनं पैसे अजून आहे का मी शोधून येतो असं म्हणून तो परत आला, घरामध्ये गेला. घरामध्ये गेला त्याच्या मागोमाग ही सा साहेबा देखील त्याची बायको मागोमाग आली. तिने घरात प्रवेश करून रक्ताचं थारोळं बघितलं, डेड बॉडी बघितली आणि त्याच्यानंतर तिथं काही गोष्टी रक्त पुसण्याचा प्रयत्न करून ती पुन्हा तिच्या घरात निघून गेली. त्याच्यानंतर हे संपूर्ण कुटुंब त्यांच्या नातलगाकडं जाऊन लपलं आणि तिथून मग यू पीला पळून गेलं. उत्तर प्रदेशला गेल्यानंतर देखील यांनी ज्या चोरीच्या मालापैकी चांदीचे शिक्के आणले होते ते विकण्याचा प्रयत्न केला होता आणि तसं करताना या साहेबा त्याच्या बायकोने हिने तेच चांदी चांदीचे शिक्के स्वतः विकण्यासाठी मदत केली. एका सोनाराकडे जाऊन ते चांदीचे शिक्के विकले आणि त्याचे आलेले पैसे याला दिले अशी हकीकत आणि अशी कबुली तिने दिलेली आहे. त्या गुन्ह्यामध्ये तिचा सहभाग पाहता तिला अटक केले असून त्याची रिकव्हरी करण्यासाठी तपास पथक कार्यरत आहे. याच्यामधून तिचा जो सहभाग निष्पन्न झालेला आहे त्याच्याबद्दल अधिक विचारपूस चालू आहे, पुरावे हस्तगत करण्याचं काम चालू आहे. सध्या ती न्याय पोलीस कोठडीमध्ये आहे.